आपण सध्या आहोत पुणे मेंटल हॉस्पिटल म्हणजेच पुणे प्रादेशिक मनोरुग्णालयात. इथं येण्याचं कारण म्हणजे तब्बल 4 मनोरुग्ण पुणे मेंटल हॉस्पिटलातून त्यांनी पळ काढलेला आहे. ते इथून कुणाला काही न सांगता निघून गेलेले आहेत. याच बाबतची आपण अधिकची माहिती घेणार आहोत पुणे प्रादेशिक मनोरुग्णालयाचे मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर श्रीनिवास कल्लोड यांच्याकडनं. सर, 4 मनोरुग्ण निघून गेलेले आहेत, पळ काढलेला आहे, ह्या बाबतची अधिकची काय माहिती देणार?
3 रुग्ण डी-ॲडिक्शन सेंटरमध्ये होते, म्हणजे ते अल्कोहोल ॲडिक्शन सिंड्रोमचे होते आणि एक रुग्ण सिझोफ्रेनियाचा होता. तर ते एक रुग्ण रात्री निघून गेलेला आहे आणि बाकीचे 3 सुद्धा मध्यरात्री निघून गेलेले होते. तिन्ही रुग्ण सुखरूप घरी पोचलेले आहेत. 3पैकी 2 रुग्ण आमच्या हॉस्पिटलमध्ये परत ॲडमिशन घेतलेलं आहे आणि एक रुग्ण त्यांच्या घरी आहे, त्यांच्या घरच्यांसोबत आमचं कम्युनिकेशन आहे आणि दुसरा रुग्ण पण घरी पोचण्याची शक्यता आहे. संबंधित लोकल पोलीस स्टेशन आणि त्या रुग्णांच्या जे काही ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसच्या पोलीस स्टेशनच्याही संपर्कात आहोत. आणि मीनवाईल पुणे टू नांदेडमध्ये जे काही पोलीस स्टेशन्स आहेत त्यांच्या संपर्कात सुद्धा आम्ही आहोत आणि आम्ही रुग्णांच्या सेफ्टीसाठी सुद्धा पत्रव्यवहार करत आहोत, जेणेकरून सीमा भिंत आमची पूर्ण होईल, जेणेकरून आमचे पेशंट वार्डातून जरी एस्केप झाले तरी आमच्या कॅम्पसमध्येच असतील, त्यांच्या जीवितास धोका निर्माण होणार नाही.
सर, अगदी बरोबर. मला ह्याला जोडून माझा ॲडिशनल प्रश्न हा आहे की मोठं कॅम्पस आहे तुमच्या हॉस्पिटलचं, वॉर्डातून बाहेर येणार पण जी सीमा भिंत असते, सुरक्षा भिंत असते, त्यामुळे ते बाहेर जाऊ शकणार नाही. पण एकंदरीत आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की PWD डिपार्टमेंटनी 6 महिने झाले तरी ती भिंत बांधलेली नाही आहे, ते भिंतीचं काम अपुरं आहे, ज्याच्यामुळे ही एवढी मोठी ही घटना घडलेली आहे.
याविषयी संबंधित विभागाशी आम्ही पत्रव्यवहार करत आहोत. आम्ही पूर्णपणे त्या सीमाभिंतविषयी जे काही प्रशासकीय मान्यता मिळाली आहे, त्याचा निधी मिळाला आहे, त्याच्या कामाचं पूर्णत्वाचा दाखला आहे, त्याविषयी आम्ही संबंधित कार्यालयाच्या संपर्कात आहोत आणि आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही पूर्णपणे त्या डिटेल तपशील देऊन ते सीमाभिंत पूर्ण करण्याविषयी आमच्या वरिष्ठ स्तरावर आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. आणि दरम्यान आम्हाला सध्या सेक्युरिटी पर्सनलची संख्या वाढून मिळाली आहे. कालच प्रशासकीय मान्यता आम्हाला मिळाली आहे. आम्हाला सध्या स्थितीत आमच्याकडे 15 सेक्युरिटी गार्ड्स आहेत. आता कालचाच 13 तारखेला शासन निर्णय झालेला आहे आमच्या विभागाचा, त्यात आम्हाला 53 सेक्युरिटी गार्ड्स मिळणार आहेत. त्यामुळे आमच्या पेशंटची सेक्युरिटी चांगली मिळणार आहे आम्हाला. तसेच आमच्या पूर्ण हॉस्पिटलच्या कॅम्पसमध्ये 123 CCTV कॅमेऱ्याचं पण प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आम्ही क्लोज मॉनिटर करू शकू आणि आमचे पेशंट सुखरूप राहतील याची दक्षता घेऊ.
सर, संबंधित ठेकेदाराला ज्याला ह्या कॉन्ट्रॅक्ट दिलं तर भिंत बांधायचं, त्याला PW डिपार्टमेंटनी त्याची बिल पास केली आहे तरी त्यांनी ती भिंत अपुरी ठेवली, ज्याच्यामुळे तुमचं स्टाफ म्हणा, मनोरुग्ण म्हणा, ह्यांचे सेफ्टीचा प्रश्न ऐरणीवर येत आहे.
अगदी बरोबर आहे.
सीमाभिंत हे पूर्ण असणे अत्यंत गरजेचं आहे. त्यात आमचे रुग्ण आहेत, त्यांचे कर्मचारी आहेत, वयोवृद्ध आहेत, स्त्रिया आहेत, बालक आहेत. आमचे क्वार्टर्ससुद्धा मोकळे असल्यामुळे सुरक्षिततेची भावना नाही आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर कामावर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण ह्याविषयी फॉलोअप घेत आहोत. सकारात्मक आपण ह्यावर विचार करून आमचे रुग्ण, आमचे कर्मचारी सुखरूप राहतील याची दक्षता घेऊ.
सर, शेवटचा प्रश्न. सर, ही जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात काय चौकशी बसवलेली आहे, कुणावर काय कारवाई केलेली आहे स्टाफवर?
आमचे कर्मचाऱ्यावर कारवाई केलेली आहे, पण चौकशी करून पुन्हा त्या कारवाईच्या अंती आपण काही निर्णय घेणार आहोत, जेणेकरून आमच्या सीमाभिंत आणि आमचे CCTV camera, security guards जर मिळाले आम्हाला, तात्काळ शासन निर्णय झालेला आहे, याची आता ॲक्च्युअली प्रत्यक्षात अंमलबजावणी झाल्यावर आम्ही ते कारवाईसुद्धा माघार घेऊ आणि जेणेकरून त्यातून शिस्त लागेल, हे त्यामागचा उद्देश आहे.
सर, बरेच वेळा असं निदर्शनास येतं की जेव्हा पेशंटला ॲडमिट कर रुग्णाला ॲडमिट करतात, त्याचे घरचे इथं खोटं नाव, पत्ता, फोन नंबर नोंदवतात, जेणेकरून ते त्याला परत एक्सेप्ट करत नाही. इतर चांगला झालेला, बरा झालेला पेशंट फ्रस्ट्रेट होतो व तो असा पाऊल उचलतो. जो तो पाऊल उचलतो तिथं तर त्याला तर आपण फॉल्टमध्ये धरू शकत नाही, पण नातेवाईकांना काय आवाहन करणार तुम्ही?
नातेवाईकांना मी हे आवाहन करू इच्छितो, ते सुद्धा आपले मानव आहेत, आपले नातेवाईक आहेत. निसर्गाने त्यांच्यावर अन्याय जरी केला तरी आपण त्यांचे रक्ताचे नातेवाईक म्हणून वडील, भाऊ, बहीण, आई आपले आहेत. आपण त्यांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि मनोरुग्णसुद्धा हा आजार औषध उपचाराने बरा होऊ शकतो आणि बाकीचे जे आजार आहेत त्याप्रमाणे सुद्धा हा आजार आहे, तर याच्यावर सुद्धा उपचार आहेत. त्याहीपेक्षा भावनिक आधार, आपले सगळं त्या आपले घरचे लोक आपल्यासोबत आहेत, हे जे म्हणजे आपला विषय आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. ते फिलिंग्स चांगले महत्त्वाचे आहेत त्यांच्यासाठी. तर घरच्यांनी, नातेवाईकांनी त्यांना मान्य करून, त्यांचा आजार मान्य करून त्यांच्या उपचारासाठी सुद्धा प्रयत्न करावेत. शासन म्हणून आमच्याकडे उपचार आहे, हॉस्पिटलायझेशन करू, पण जे पूर्ण उपचार झाल्यानंतर आम्ही डिस्चार्ज करतो त्यावेळेस ते चुकीचे पत्ते, चुकीचे मोबाईल नंबर, त्यांच्याकडनं जे आपल्याला पाहिजे सकारात्मक प्रतिसाद तो मिळत नाही आहे. म्हणून काही पेशंट डिस्चार्ज झाल्यावर सुद्धा आम्हाला इथं ठेवावा लागतो. त्यासाठी नातेवाईकांचा म्हणजे विनंती करतात, वेळप्रसंगी दबाव पण टाकतात, पण रुग्णांकडे पाहून आम्हाला डिस्चार्ज देता येत नाही.
तर नक्कीच हे होते डॉक्टर श्रीनिवास कल्लोड, मेडिकल सुपरिटेंडेंट आहे, त्यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. प्राथमिकदृष्ट्या असं दिसून येतं की हे जे एस्केप झालेले आहेत, हे जे पळ काढलेले आहे, संरक्षण भिंत नव्हती. PW आता हे बघायचं राहणार आहे, महत्त्वाचं राहणार आहे की PWD department कधी ती संरक्षित भिंत बांधतो. न्यूज डॉटसाठी मी जोएब शेख, पुणे.